तर मित्रांनो, मच्छी तर एक नंबर आहे. आता आपण अंडाकडी आणली मम्मीला, कशी लागते सांग. कशी वाटते का?
लोक बरीच विचारतात, तुम्ही दाढीला काय लावता?
<laughs> कोरोनापासनं दोन एक गोष्ट चांगली झाली आणि एक वाईट झाली नाही. चांगली म्हणजे माझा आवडता कलर आहे हा.
हा, चार्जिंग.
चार्जिंगची बघा मित्रांनो, कसली भारी वाटते, मला तर लय आवडली. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता ही व्हिडिओ कधी पोस्ट होऊन काय सांगता येत नाही. सगळे आता काय जण म्हणत असताना टकलं का केलंय, तर बघू शकता माझं टकलं, ह्याला तेल लावलंय बघा. हे तेल असं आहे तेल ज्यांनी केसांना मजबूत आणि गंधाट करणार आहे. ते ऑइलचं मी नाव सांगणार नाही जोपर्यंत ह्याचा रिझल्ट चांगला येत नाही. ज्या दिवशी रिझल्ट चांगला येईल त्या दिवशी मी व्हिडिओ नक्की बघेल. तर अवश्य मित्रांनो, ही तेल जर चांगला रिझल्ट आला तर मी सांगेल. का तर काय झालं होतं, माझ्या वडिलाचं असं वरणच असं चपाट झालं होतं. मग म्हणलं आपलं वय जरा आहे तर कमीत कमी केस गळण्यापासून तर वाचतील. माझ्या असं केसातनं हात फिरवला की लय केस गळायची, म्हणून ही तेल आणलंय, टकलं गेले त्याच्यासाठी खास. तर आता मी चाललेलो आहे हॉटेलला आणि ही टोपी घेतली ह्याच्यासाठी खास. <laughs> बाहेर जायचं म्हणलं की अशी अडकायची आणि जायची. तर आता हॉटेलला, ज्या हॉटेलला जातोय आम्ही, पहिल्यांदाच गेलो, त्यातली चव बघितली. मग आता म्हणलं फिक्स, आम्ही दुसरीकडे जातच नाही. आता काय हॉटेलवर जायचं होतं जेवायला, पण तिकडे गेल्यावर वेळ बी लय जातंय, थांबा, गर्दी. आता चला पार्सलच घरी आणतो. पार्सल आणायला चालू आहे मच्छी, आणि आईला काय आणायचं ती विचारतो, बघू, कन्फर्म करतो. तर चला आता. तोंडाला काय लागलंय? इकडे इकडे काळ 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 लागलंय. काळ आहे का काय आहे ते?
दिवाळी झालेलं होतं.
काय झालेलं आहे?
सगळं तोंड होतं हे झालं ना.
काय?
सगळं जातो आलं, ते सुजलं होतं सगळं. ते काय इथं?
चट्टा कसला पडलाय मग ते?
ते काय त्याचाच पडला, दुःख झालं होतं.
दुःख झालं तर कसलं?
हं. काय की असं फोड आलं ते सगळं थुटक्या जागा सगळे.
ते बघ.
हं, त्यांचं
मग काय गेलं, कशाने गेलं? गोळ्या घातल्या होत्या काय?
हं, मनाने झालं पण मनाचं नारियाडा काय की हिच्या कशी झालं.
हा.
दिवाळी झालं तर कसं.
होय.
हे काय इथं फोड त्याचा पडला.
अंडा कडी आणायची का अंडा आमलेट आणायचा?
अंडा कडीचा.
अंडा कडी आणू का? बोल की जरा मोठ्यानं, का असं एवढं झूम करू?
अंडा कडी.
आवाजच निघत नाही. कोरोनापासनं दोन एक गोष्ट चांगली झाली आणि एक वाईट झाली नाही. चांगली म्हणजे अंडी खाय शिकली आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवाज दबला.
आवाजच निघत.
आवाजच निघाना. कोरोनाने तुझा आवाजच गायब केलाय का नाही? चला मग येऊ का घेऊन? तू नाही खाल्ले आता स्पेशल बघ कसलं मस्त देतात ते. मीडियम सांगू का तिखट? मीडियमच आणू ना जरा, प्यायचं म्हणजे सर्दी जाते. मला बी लय सर्दी झाली. येतो मग घेऊन. कचरा न्याय नाही जमायचा मला. अरे एवढं गाडी कसं न्यायचं मी?
दोघं असताना नेऊया. हा, तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतं हॉटेल आहे काय आहे. आणि खूप झणकेबाज आणि चवदार जेवण मिळत आहे तिथं. पहिल्यांदा दाढी करतो, दाढी लय वाढलेली आहे, लयच बेकार बी दिसायला लागलंय. पाकिट राहिलं, बिगर पैशाचा चाललो होतो मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या टेंभुर्णी शहरात खूप असं छान हॉटेल आहे. कुणी पुण्या मुंबईला जर चालले ना तर जाता जाताच रस्त्यावरच आहे, रोडवरच आहे, हायवेलाच आहे कुर्डवाडी ब्रिज. तर तुम्ही टेंभुर्णी जवळजवळ आले की दोन पूल लागतात, एक कुर्डवाडी पूल आणि एक करमाळा पूल, करमाळा ब्रिज, कुर्डवाडी ब्रिज. तर नक्की कुर्डवाडी ब्रिज ओलांडलं की लगेच ते हॉटेल दिसतंय तुम्हाला. तर नक्की भेट द्या पुण्याला जाताना, मुंबईला जाताना एकदा खाऊन बघा, एकदा चव बघा. आम्ही तर तिथनंच आणतो पार्सल, जेवायला जायचं म्हणलं तरी जातो, कधी गर्दी नसताना जातो, तिथं गर्दी असते जास्त. त्यांनी म्हणून तर स्पेशल फॅमिलीसाठी काढायला चालू केलं आहे. आणि फॅमिलीचं चालू केल्यावर बी एकदा तुम्हाला दावतो कशी सोय आहे फॅमिलीची ती. तर नक्की भेट द्या. चला आता जातो मी, चला.
तर आलोय कटणीच्या दुकानात, एक नंबर आहे. शिव आणि परी गेल्यापासून घरात काय थांबूच वाटत नाही. पिक्चर बघायचं आणि पिक्चर बघून झालं की लगेच बाहेर निघून रिकाम रिकाम वाटतं लेकर घरात नसले की. हे आमचं बेंबळे रोड आहे. लय वाढली दाढी, कमी करतो जरा. टोपी आणि ही लुक कसा वाटतंय बरं, <laughs> नक्की कमेंट करा.
कशी टोपी बिपी कशी वाटते?
एक नंबर.
हा, भारी वाटते का?
हा हा, असंच राहावं की राव.
असंच राहू का? लय भारी वाटते का?
मला तर वाटलं चीन मधनं झालाय तुम्ही.
<laughs> कुठला शिंग्या व्हिडिओला काय येत नाही बरं?
चीन मधनं. आजारी असतो गावावर, व्हिडिओला काय यायचं नाही.
हा जरा काय जोक बी निघत नाही लागा तुझ्यावर, काय करावा? जाऊ का?
होय.
जस्ट आता आलेलो आहे बजाज. इथं टू व्हीलर आहेत आपले मित्र रोहित हवलदार, त्यांच्याकडे डीलरशिप भेटलेली आहे. गाड्या करमाळा रोडला आहे मित्रांनो, करमाळा रोडला आलो म्हणलं चला भेटून तर जाऊया, लय दिवस झाला. आपण ह्यांचीच जागा घेतली, जे 3 गुंठ जागा घेतली का ह्यांचीच घेतली. येतील आता थोड्या वेळात.
आम्ही
चार्जिंगची भारी वाटली बरं का गाडी, माझा आवडता कलर आहे हा. काय हो मालक एवढ्या वेळ थांबवतात का आम्हाला? लय वेळ थांबवलं आम्हाला. तर हे मालक आहेत आपले शोरूमचे आणि ह्यांची जागा आपण घेतली नाही, इन्व्हेस्टमेंट म्हणून ठेवली ती साहेबांनी, आहे का नाही लोनसाठी?
लोनसाठी.
लय हुशार माणसं तुम्ही मोठी. तर चला येऊ का?
गरीब माणसं आहे आम्ही. हो, चालतंय.
घेऊ एखादी गाडी, स्कूटी पाहिजे आपल्याला.
कुठे आहेत ना अवेलेबल, दोन कलर आहेत. आता 2-4 दिवसात अवेलेबल होत.
ही चार्जिंगची आहे ना?
हां, चार्जिंगचे आहेत.
ही चार्जिंगची बघा मित्रांनो कसली भारी वाटते, मला तर लय आवडली. घ्यायची आपल्याला, गावातली गावात फिरायला लागते.
हो, अवश्य.
घेऊ लवकरच घेऊ, लागणार आहे आपलं. टाडा, तर ही आहे करमाळा ब्रिज.
तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता. बघा, हे आहे सीएनजी पंप. हे मॉर्निंग. तर आपण पोहोचलो आहे हॉटेलला. तर हे आहे हॉटेल, हे आहे सोलापूरहून येणारा रस्ता. तर मित्रांनो, हे आहे सोलापूरहून येणारा पुण्याला जाणारा रस्ता.
जेवण झालं नाही व्यवस्थित?
पुढं थोडंसं इकडे हॉटेल असतं. हे बघा, हॉटेल राजवीर. हे इकडे ब्रिजकडे आहे. चला, आज चाललोय आतमध्ये. पार्सल झालंय तयार. मालक आहे आतमध्ये. आपला एक व्हिडिओ झाला होता, कॉमेडी व्हिडिओ केला होता. नमस्कार, झालं का आमचं पार्सल?
राम राम.
ओ, दाढी मात्र मस्त ठेवली. तुम्हाला असं काय त्रास होत नाही का? म्हणजे ते असं काय म्हणजे लय.
त्याला काळजी घ्यावं लागते. लोक बरीच विचारतात तुम्ही दाढीला काय लावता, पण त्याला जीवच लावावा लागतो तेव्हा अशी दाढी आहे.
कुठल्याही गोष्टीला जीवच लावा लागता.
हा,
हॉटेलला बी जीवच लावलाय ना.
हॉटेलला बी जीव लावलाय, सगळ्या माणसांना लावलाय, दाढीला लावलाय. जीव लावल्यावर सगळं होतंय, रिझल्ट चांगला येतो.
हा ना, हे आहे. तर मी काय म्हणतो व्हिडिओमध्ये फॅमिलीसाठी, तर हे आता सध्या फॅमिली जर आली मित्रांनो तर बघा इकडं स्पेशल आहे. इकडं ही फॅमिलीसाठी आहे, इमर्जन्सी कोणी आलं तर. आणि इकडं जेंट्ससाठी आहे बघा. ह्या टेबलवर आपण व्हिडिओ बनवला होता. इथं टेबल आहे, तुम्हाला पाठीमागं दाखवतो, नवीन चालू होणार आहे. हे बघा, हे आहे फॅमिलीसाठी नवीन काम चालू आहे सध्या, एक नंबर काम चालू आहे. इकडे किचन आहे. ओके, मस्त आहे नियोजन पुढचं.
धन्यवाद धन्यवाद. होय, येत राहा आणि तुमच्या पुढील जे ब्लॉगिंग किंवा व्हिडिओ काढताय खूप छान कंटेंट असतात.
हा, होय होय. आज कसं वाटतंय म्हणजे ते इकडं दाढी इकडे मी पहिल्यांदाच केलं, मी आज बाहेर कधी येत नाही. मग चला येतो, काय घरी करमत नाही.
छान, ओके ओके.
परी परी गेली आहे.
करमत नसलं आमच्याकडे जावा. हा, परी गेली तुम्ही सांगितलं ते.
हा चला जातो घरी आता.
ओके.
हो, काय तुमचं पाणी काय चोरून बिरून न्यायला लागलो तो काय जेवता जेवता आला इकडून?
काय सांगा तुमचं नेलं गेलं म्हणजे, नेलं म्हणजे काय सांगावं तुमचं?
काय काय अरे हो, पाणी नेत असते चोरून.
तुला काय आता फिल्टर कराय खर्च येतो आम्हाला लय मोठा.
आजच्या गावात बघा बघा, वॉशिंग मशीन सगळी सोय आहे बाबा.
<laughs> मग
लयच लाड करताय बाबा बायकोचा, लयच प्रेम आहे.
मग मग हे लोणचं.
काय आहे? लोणचं खाताय वय?
हा,
विश्वासच नाही राव, एवढं वर्ष राहिलो आणि तुम्ही सरळ पळत आला हो, बाहेर जार नेतोय का काय गपचूप?
मग काय तर बघावं लागतंय, धंदा आहे.
आईच्या का बरं घेऊ का ही घेऊ का ह्यातलं?
हो हा.
हे बघा आमच्या हे आहेत गोविंद सातव, ह्यांच्या संग 5 वर्ष होतो मी कामाला चॉकलेट गोळ्या ऐकायला. आणि ह्यांच्या 2 गाड्यात दबाक्या धंदा चालू आहे. आपलं पार्सल अडकवलंय. ह्यांना म्हणलं चला खाऊ, तर हे म्हणतात मी वशात खात नाही का हो. बरं जाऊ का आता, लय बिल झालं, भूक लागली, 1:30 वाजली.
हो, बाय.
तर पार्सलची अनबॉक्सिंग. ह्यात काय दिलंय? त्यात मच्छी आहे काय?
हा, अगं अगं अंडा कढी ती काढ की बाजूला, ठेव की साईडला. ही मम्मीला आणली अंडा कढी. आता गटा गटा पी जरा, सर्दीच गायब होईन जरा. हा, ही असते अंडा कढी. ह्याच्या आधी खाल्ली का तू? हा, हॉटेलची अंडा कढी कशी असते बघ. आहे ह्यात आहे माझी मच्छी. तर ह्यात आहे माझी मच्छी फ्राय. काय टाकून दिलंय वा वा. काय आहे हे वरचं? काय असतंय? कोथमीर आहे काय की? मस्त बारीक भुगा केली आहे. आणि ही आहे अंडाकडी आणि ह्यात आहे रस्सा. वाडगाड्या लय भूक लागली बघ. एक नंबर ताव मारतो आता मित्रांनो. तर मित्रांनो, या मच्छी खायला. आ हा हा हा, एक नंबर टेस्ट वा. ताट करूस तर बी दम निघा नाही मला. भूक लय लागली मला, मच्छी लय आवडते. हम्म? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हॉटेलला नक्की विजिट द्या. तर मित्रांनो, मच्छी तर एक नंबर आहे. आता आपण अंडाकडी आणली मम्मीला, कशी लागती सांग. कशी वाटते का?
चांगली लागते.
चांगली आहे ना? म्हणून म्हणत असतो जरा असल्या भाज्या करत जा, हॉटेलला पैसे जातात. असं केलं कसं खाते बघ आता दान खाऊन बाजरीची भाकर आणि ही मस्तपैकी जावा एकदा ताव मारायला नेऊ राजवीरला. आहे ना ग? मस्त आहे ना भाजी?
चांगली.
एक नंबर आहे मच्छी तर मला लय भारी फ्राय मस्त झालाय. ह्याच्यावर काय टाकले काय की लयच भारी लागतंय. सोलापूरून पुण्याला चाललं की पहिला ब्रिज टेंभुर्णीचा लागतोय, कुर्डुवाडी ब्रिज. खाली उतरलं पंपाच्या अलीकडे ह्या साईडला जाई, जायच्या साईडला जाई, न्यू राजवीर हॉटेल. अवश्य भेट द्या.